पुतण्यानं केलेली तक्रार आणि दिलेला सल्ला काकांनी ऐकला. आम्ही बोलतोय शरद पवारांविषयी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यांच्या गटाकडून शरद पवारांच्या वयाबाबत आणि निवृत्तीबाबत सातत्यानं विचारणा करण्यात येत होती. त्याला अखेर पवारांनी उत्तर दिलंय. नेमकं काय म्हणाले Sharad Pawar आणि निवृत्तीच्या या घोषणेचा नेमका अर्थ काय, पाहूया आमचा खास रिपोर्ट हलक्यात घ्या.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार, काय चाललंय काय?
आपल्या पुतण्याच्या या प्रश्नाचं उत्तर शरद पवारांनी शेवटी देऊनच टाकलं.
सब मेरे साथियों को ये मालूम है कि मेरी राज्यसभा की टेन्योर ढाई साल के बाद खत्म होने है. मैंने पब्लिक स्टेटमेंट किया है कि इसके बाद मैं कॉन्टेस्ट नहीं करूँगा, मैं कॉन्टेस्ट नहीं करूँगा.
पवार काकांचा पवार पुतण्याला एकच प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर मी अगोदरच दिलंय तो प्रश्न का विचारता?
एक बार अनाउंस करने के बाद फिर वो इशू रेज करने की कोई आवश्यकता है ऐसे मुझे लगता नहीं.
आपण कसे कमी झोपतो, कसे तासन तास काम करतो वगैरे गोष्टी सांगणं हा सध्याच्या राजकारणातला ट्रेंड आहे. या ट्रेंडच्या प्रेमात Sharad Pawar पडले नसते तरच नवल. त्याचाच परिणाम म्हणून की काय, निवृत्तीची घोषणा करताना पवारांना न घेतलेले वीकली ऑफही आठवू लागले. साठच्या दशकापासून आपण कसे राजकारणात सक्रिय होतो आणि एकही दिवस सुट्टी न घेता कसं काम केलं याचा पाढाच पवारांनी वाचून दाखवला.
आता माझ्याच बाबतीचा विचार करायचा झाला तर मी पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली आलो. Nineteen sixty seven till today, not even one day break, continuously. कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल, त्या ठिकाणी मी काम करतो.
निवृत्त होणार हे आधीच सांगितलंय, निदान टर्म संपेपर्यंत तरी वाट पहा असा सबुरीचा सल्लाही पवारांनी दिलाय.
आज का जो साल दो साल मेरे है तो क्या आधा छोड़ दूँ? लोगों ने मुझे, मेरे पार्टी के साथियों ने मुझे पार्लियामेंट में भेजा है. पार्लियामेंट की टेन्योर मेरी ख़त्म हुई नहीं तो मैं कैसे इस्तीफा दे सकता हूँ, कैसे विड्रॉ हो सकता हूँ?
अर्थात दोन हजार चौदा साली पवारांनी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेत निवृत्तीचे संकेत दिले होते. पवार लोकसभेच्या राजकारणातनं निवृत्त झाले, मात्र राज्यसभेच्या रूपानं ते सक्रिय झाले. आता ही टर्म संपल्यानंतर ते राज्यसभेच्या रूपानं निवृत्त होतील, मात्र त्यापुढं नेमक्या कुठल्या रूपात सक्रिय राहतील याचा अंदाज येणं सध्या तरी कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं? मुंबईहून ओमकार वाबळेसह अमोल जोशी, Pudhari news.